कैलासवासी नागेश अंबादास कोंडा यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक कॉम्रेड गोदुताई विडी घरकुल मध्यवर्ती अध्यक्ष Kisan Konda, प्रवीण कोंडा यांनी या शिबिराचे उद्घाटन केले आहे. या शिबिरास सहकारी मित्र विनयम ससाने, बापू साबळे, चंद्रकांत श्रीराम, पवन कोंडा, प्रणव कोंडा, अक्षय वर्रम, नानू पोगुल, संगीता कोळी, शिल्पा लंगडे आदींची उपस्थिती होती. रक्तदान केलेल्या प्रत्येक रक्तदात्यास 3 लिटर कुकर भेट देण्यात आले. या शिबिरास सिद्धेश्वर ब्लड बँकेचे योगदान मिळाले.
नागेश अंबादास कोंडा यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले आहे. आयोजक किसन अंबादास कोंडा. रक्तदान शिबिरास प्रत्येक व्यक्तीस 3 लिटर कुकर देण्यात आलेला आहे. रक्तदान या कठीण काळात सुद्धा 42 व्यक्तींनी रक्तदान दिलेच आहे. रक्तदानात सगळ्यांना दिलेल्यामुळं आभार आहे आणि सिद्धेश्वर ब्लड बँक यांचा पण आभार आहे. सर्व मित्र सहकार्य केले.
ताज्या घडामोडींचा आढावा जाणून घेण्यासाठी आजच जनदर्पण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर बेल या चिन्हाचं बटन दाबायला विसरू नका.